नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेनेच्या वतीने आयोजित आधार कार्ड शिबीर संपन्न. शिवसेना युवासेना प्रभाग क्रमांक अडोतीस रामबाग तसेच माजी नगरसेवक गणेश जाधव व माजी नगरसेविका वीणाताई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली रामबाग परिसरातील नागरिकांसाठी आधार कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आधार कार्ड हा महत्त्वाचा पुरावा असून तसेच शासकीय कामासाठी आधार कार्ड लागतेच. आधार कार्ड काढण्यासाठी फेऱ्या माराव्या लागतात. या सर्व बाबींचा विचार करून माजी नगरसेवक गणेश जाधव यांनी परिसरातील नागरिकांसाठी आधार कार्ड अपडेट तसेच नवीन आधार कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील असंख्य नागरिकांनी सदरील शिबिराचा लाभ घेतला. ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष किशोर टिवटे यांनी सांगितले की प्रत्येक शासकीय कार्यालयात आधार कार्डची आवश्यकता असते, तसेच आधार कार्ड अपडेट करणे हे आवश्यक आहे. त्यामुळे नागरिकांची अडचणी लक्षात घेऊन रामबाग परिसरातील नागरिकांसाठी तसेच शालेय व कॉलेज विद्यार्थी यांच्यासाठी दोन दिवस आधार कार्ड शिबिर माजी नगरसेवक गणेश जाधव व माजी नगरसेविका वीणाताई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता, असे सांगितले. यावेळी विभाग प्रमुख संजोग गायकवाड, शाखा प्रमुख अभय कामल्य, उपविभाग प्रमुख नरेंद्र नागरे, वेणू शेट्टी तसेच शिवसेना महिला आघाडीच्या उज्ज्वला कामल्य, सविता तांबे, मीना बोपटे, शोभा बोंडे, प्रिया खापरे, वैशाली चौधरी तसेच युवा सेना उपशहर अधिकारी श्रेयस जाधव, उपशहर संघटक महेश भामोडे, सोहम सावंत, हर्ष तरडे, यश गावडे, अक्षय बडवणे, अक्षय भोईर, देवेंद्र घरदाळे, योगेश कुलकर्णी, ओमकार बोंडे, राकेश तिवारी, कल्पेश यादव, दीपक शिंदे, दीपक दुसाने, संजय डिवटे, दीपक तांबे, अभिषेक गवारे, शिवसैनिक बापू चौधरी, मुकुंद मजुमदार, समीर सावंत यांच्यासह शिवसेना व युवासेना व महिला आघाडी ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. गेल्या दोन दिवसापासून आमच्या रामबाग प्रभागमध्ये माननीय माजी नगरसेवक गणेशदादा जाधव साहेब आणि माजी नगरसेविका विनाताई जाधव मॅडम यांच्या सौजन्याने प्रभागातील नागरिकांसाठी नवीन आधार कार्ड तयार करणे तसेच आधार कार्ड अपडेट करणे हे शिबिर आयोजित केलेले आहे. आधार कार्ड हल्लीच्या काळामधील एक महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स असून त्याचा विविध शासकीय योजनांसाठी व इतर कामांसाठी उपयोग होतो.
आज या शिबिरामुळे आमच्या परिसरातील सर्व नागरिकांना या आधार कार्डचा अत्यंत उपयुक्त असा उपयोग, चांगला उपयोग झालेला आहे. या शिबिरामुळे अनेक ठिकाणी जे का आधार कार्ड काढण्याचं काम चालतं आणि त्या ठिकाणी हेलपाटे मारावे लागतात, पैसे खर्च होतात, परंतु आमच्याच प्रभागामध्ये अशा प्रकारचं शिबिर आयोजित केल्यामुळे आपल्याला विनासायास म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना, इतर महिलांना आणि विशेषतः बालकांना आपल्या परिसरामध्ये, आपल्या प्रभागामध्ये आधार कार्ड नोंदणी करणे, नवीन आधार कार्ड काढणे व आधार कार्ड अपडेट करणे ही चांगली सुविधा माननीय गणेशदादा जाधव साहेब आणि विनाताई जाधव मॅडम यांनी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी प्रभागातील सर्व नागरिकांच्या वतीने त्यांचं मनःपूर्वक अभिनंदन करीत आहे, आभार मानित आहे. अशा प्रकारचे अनेक स्तुत्य उपक्रम आमच्या प्रभागामध्ये आमचे नगरसेवक राबवित असतात, त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत आणि आजच्या या शिबिराबद्दल त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.